ही जी आहे समोर जी तुम्हाला दिसते आहे ही काटेरी चिंच आहे बघा. पिथेसोलोबियम डल्से हे वनस्पतीशास्त्रीय नाव आहे आणि त्याला विलायती चिंच असं म्हटलं जातं. सर्व सुरुवातीला हा जो वृक्ष आहे हा प्रशांत महासागरानग नजीक आढळला. दहा ते पंधरा मीटर ह्याची हाईट असते साधारणतः आणि हा सतत सदाहरित असतो. जुनी पानं गळतात, नवीन पानं ह्या ठिकाणी उगवली जा जातात. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यामध्ये विटॅमिन सी भरपूर असतं. तसेच हे अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लॅमेटरी म्हणून देखील वापरलं जातं. अँटीबायोटिक म्हणून देखील हे याचा मेडिसिनल यूज होतो. कॅन्सरसारख्या रोगात देखील हे वापरलं जातं. तसेच ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांच्या किंवा पोटाचा त्रास आहे त्यांच्यासाठी देखील हे वापरलं जातं. ह्या वृक्षाचं वैशिष्ट्य असं की हे कमी पाण्यामध्ये पीक हे होतं आणि साधारणतः काटेरी ही वृक्ष प्रणालीप्रमाणे ह्याला छोटे छोटे काटे असतात. बघू शकता तुम्ही, हे हे छोटे छोटे हे हा जो दिसतोय हा छोटे छोटे काटे असतात ह्याला. ह्याचं जे स्ट्रक्चर असतंय हे रिंग रिंग लाईक स्ट्रक्चर असतं ह्याच्या शेंगाचं. बघा तुम्ही, बांगड्याप्रमाणे स्ट्रक्चर असतं. हिंदीत ह्याला जिलेबी असं म्हटलं जातं आणि आपल्या मराठीमध्ये विलायती चिंच असं देखील म्हटलं जातं. ह्याच्या आतमध्ये जो असतो तो आतमध्ये पांढरा टाईपचा बल्क असतो जो खाण्यामध्ये यूज केला जातो. बघू शकता तुम्ही, पांढऱ्या प्रकारचा बल्क असतो जो खाण्यामध्ये यूज केला जातो. ह्या काटेरी विलायती ही चिंच म्हणून मानली जात नाही, साधारणतः लेग्युमिनेसी म्हणून हे प्लांट मानलं जातं. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला पाण्याची गरज खूप क कमी भासते. हिरवंगार असतं आणि ह्याची जी पानं जी वाढतात ती छोटी छोटी अगदी पानं असतात, मात्र ह्याला आकार वगैरे नसतात, फांद्या कशा पण वाढतात. त्याला असं स्ट्रक्चर टाईप असं काही नसतं आहे. ह्याच्याविषयी जर आणखीन माहिती सांगायची म्हटलं तर रस्त्याच्या कडेला शोभिवंत म्हणून देखील ह्या प्लांट प्लांटेशन केलं जातं. आणि ह्याचा जो बल्क असतो तो बल्क खायला खूप चांगला असतो. खेडेगावात साधारणतः ह्या वृक्ष जास्तीत जास्त प्रमाणात आढळतात.